नमस्कार मित्रांनो, मी Technical Gopal patil. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये magel tyala solar pump कृषी पंप योजना अंतर्गत जे वेंडर लिस्ट आहेत मित्रांनो, ते कधी येणार आहेत व नवीन कंपन्या कधी ॲड होणार आहेत ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना त्याची माहिती मिळेल. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या मला कमेंट येत होत्या की वेंडर लिस्ट कधी ॲड होणार आहे व नवीन कंपन्या कधी ॲड होणार आहेत. तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे भरपूर अशा टॉप कंपन्यांचे वेंडर आहेत मित्रांनो, ते या magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये ॲड होणार आहेत. तर ते कोणते व बरेच शेतकरी मित्रांनी दोन तीन महिन्यापासून पेमेंट केलेलं आहे, तरी अजून कोणत्याही प्रकारचे वेंडर सिलेक्शन करण्याचे ऑप्शन आलेलं नाही. तर मित्रांनो, बाकीच्या शेतकरी मित्रांनो पेमेंट करून त्यांना वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलेलं आहे, परंतु त्यांना एकही वेंडर त्या लिस्टमध्ये दिसत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, हे वेंडर ॲड होऊ शकतात मित्रांनो. तर एक नंबरला येतं मित्रांनो स्पॅम प्रायव्हेट लिमिटेड, दोन नंबरला येणार आहे मुद्रा सोलर प्रायव्हेट लिमिटेड, तीन नंबरला येणार आहे महिंद्रा सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड, चार नंबरला येणार आहे जी के एनर्जी मार्केट लिमिटेड, पाच नंबरला आहे nervous green energy system limited, सहा नंबरला आहे मित्रांनो रवींद्र एनर्जी लिमिटेड, सात नंबरला भारत इलेक्ट्रिक प्रायव्हेट लिमिटेड, आठ नंबरला क्लॅरो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, नऊ नंबरला एल एन टी लिमिटेड, दहा नंबरला आहे Tata power solar system limited, अकरा नंबरला येणार आहे मित्रांनो C R I pump private limited, बारा नंबरला आहे Rotomac motor and control private limited, तेरा नंबरला आहे शक्ती solar pump, चौदा नंबरला आहे जैन इरिगेशन, त्याच्यानंतर पंधरा नंबरला येणार आहे मित्रांनो लुबी इलेक्ट्रॉनिक्स. तर मित्रांनो, मी तुम्हाला या पंधरा कंपन्यांमधील नवीन वेंडर आहेत मित्रांनो, हे ॲड होऊ शकतात. मित्रांनो, येणाऱ्या वेंडर लिस्टमध्ये हे जे जेवढ्या कंपन्या सांगितल्या मित्रांनो मी तुम्हाला पंधरा, त्या ॲड होऊ शकतात. तर मित्रांनो, वेंडर लिस्ट कधी येणार आहे? तर मित्रांनो, येणाऱ्या फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये नाहीतर दुसऱ्या हप्त्यामध्ये या ज्या कंपन्या आहेत मित्रांनो, या तुम्हाला दिसू शकतात. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारे ज्या अपडेट असतील त्या लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.